हॅलो फ्रेंड्स, आज आपण mahashivratriच्या उपवासामध्ये खाण्यासाठी शेंगदाण्याचे झिरके किंवा बरबट कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे शेंगदाण्याचे बरबट किंवा झिरके तुम्ही साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे व त्यासोबतच रताळी यांसोबत खाऊ शकता. यासोबत उपवासाचे पदार्थ खाल्ल्यामुळे त्यांची चव अधिकच वाढते आणि हे शेंगदाण्याचे झिरके अगदी कमी वेळात बनवून तयार होते. चला तर पटकन आपण हे साधे सोपे आणि झटपट बनणारे शेंगदाण्याचे झिरके किंवा बरबट कसे बनवायचे ते बघूयात. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेंगदाण्याचे झिरके बनवण्यासाठी इथे आपण हाफ कप शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. त्यासोबतच 3 ते 4 हिरवी मिरची मी इथे घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची व त्यासोबतच हाफ कप शेंगदाणे ॲड करणार आहोत. सर्वात अगोदर मिक्सरमध्ये शेंगदाणे व हिरवी मिरची कोरडे दळून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये हाफ कप पाणी ॲड करणार आहोत. पुन्हा मिक्सर फिरवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बारीक दळून घ्यायचं आहे. यानंतर पुन्हा यामध्ये हाफ कप पाणी ॲड करून मिक्सरमधून एकदा फिरवून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं पातळ आपण दळून घेतलेलं आहे. या ठिकाणी फोडणीसाठी आपण 2 वगळी तेल घेतलेलं आहे. या ठिकाणी आवडीनुसार तुम्ही साजूक तूप किंवा डालडा तूप वापरू शकता. तेल तापल्यानंतर आपण यामध्ये 1/4 टीस्पून जिरे घालणार आहोत. जिरे ऑप्शनल आहेत, उपवासाला जर तुम्हाला चालत नसतील तुम्ही ॲड करू नका. जिरे तेलामध्ये छान फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये बारीक दळलेले शेंगदाणा व हिरवी मिरची घालणार आहोत. तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये गरजेप्रमाणे आपण पाणी ॲड करणार आहोत. यामध्ये आपण जवळपास 1.5 कप पाणी ॲड केलेले आहे. थंड झाल्यानंतर हे झिरके थोडेसे घट्ट होते, पण गरम केल्यानंतर त्याचा घट्टपणा कमी होतो. अजून हाफ कप पाणी मी यामध्ये ॲड करत आहे. टोटल 2 कप पाणी आपण ॲड केलेले आहे. यामध्ये आपण 1 टीस्पून मीठ ॲड केलेले आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करून आपण याला छान उकळी येऊ देणार आहोत. तुम्ही बघू शकता उकळ यायला सुरुवात झालेली आहे. उकळ आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून आपण 4 ते 5 मिनिटं हे व्यवस्थित उकळू देणार आहोत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर आपण बारीक कापून ॲड करणार आहोत. कोथिंबीर ऑप्शनल आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. खूप जास्त वेळ उकळल्याने सुद्धा हे झिरके घट्ट बनते, त्यामुळे खूप जास्त वेळ उकळू न देता गॅस बंद करायचा आहे. आपले झटपट बनणारे शेंगदाणा झिरके किंवा बर्बट अगदी रेडी आहे.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.